मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. इंडिया आघाडीला महाराष्ट्रात प्रचंड समर्थन मिळत आहे. हा प्रतिसाद पाहून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आत्मविश्वास डळमळीत झाला आहे. आपले स्थान संकटात आल्याची त्यांना भीती वाटतेय, अशी टीका करतानाच राज्यातून इंडिया आघाडीचे तीस ते पस्तीस खासदार निवडून येतील असा विश्वास खासदार शरद पवार यांनी व्यक्त केलाय. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त खासदार शरद पवार गुरुवारी साताऱ्यामध्ये आले होते. अभिवादनानंतर त्यांनी राष्ट्रवादी भवनमध्ये माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले, मागील लोकसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी आणि एम I am या तीन पक्षांचे मिळून सहा खासदार निवडून आले. यंदा परिस्थिती वेगळी आहे. इंडिया आघाडीला महाराष्ट्रातून प्रचंड समर्थन मिळत असून आघाडीचे तीस ते पस्तीस उमेदवार यंदा निवडून येतील. महाराष्ट्रात मिळणारे समर्थन पाहून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आत्मविश्वास गायब झाल्याची टीका पवार यांनी केली. इंडिया आघाडीचा पंतप्रधान पदाचा उमेदवार अजून निश्चित झाला नसल्याची टीका केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केली होती. याबाबत विचारलं असता शरद पवार म्हणाले, अमित शहा सांगतात त्यात काही अर्थ नाही. त्यांच्याच पक्षाचे मोरारजी देसाई हे पंतप्रधान झाले तेव्हा पंतप्रधान पदाचा उमेदवार कुठे ठरला होता? काँग्रेसमधील विलिनीकरणाच्या चर्चेबाबत छेडलं असता ते म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे दोन्ही पक्ष दोन हजार एक पासून सोबत काम करतायत. दोन्ही पक्षांची विचारधारा एक आहे. आम्ही लोकसभेच्या निवडणुकाही एकत्रित लढवल्या आहेत. दोन्ही पक्षांनी एकत्र काम करणे गरजेचं असून यापुढेही आम्ही एकत्र काम करणार आहोत. त्यामुळे विलिनीकरणाचा प्रश्नच येत नाही. यावेळी खासदार श्रीनिवास पाटील, आमदार शशिकांत शिंदे, आमदार बाळासाहेब पाटील, सारंग पाटील, दीपक पवार आदी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.